नमस्कार मी स्वाती शृंगारपुरे माझ्या कवितेचं शीर्षक आहे कोणे एकेकाळी कोणे एकेकाळी लोक समाधानात राहायचे कोणे एकेकाळी लोक समाधानात राहायचे दिवे लागणीस म्हणे इथे शुभम करोती व्हायचे दिवे लागणीस म्हणे इथे शुभम करोती व्हायचे काळ होता जुना तेव्हा घरात फोन नसायचे काळ होता जुना तेव्हा घरात फोन नसायचे घरामध्ये सारे जण गप्पा मारीत बसायचे झोपायावर बसून मुले म्हणायची पर्वचा झोपायावर बसून मुले म्हणायची पर्वचा मुखोद्गत असत त्यांना श्लोक आर्या रुचा मोठ्या कुटुंबात सारे एकोप्यानं राहायचे मोठ्या कुटुंबात सारे एकोप्यानं राहायचे दिवे लागणीस म्हणे इथे शुभम करोती व्हायचे मध्यम होता व्यापार अन उत्तम होती शेती मध्यम होता व्यापार अन उत्तम होती शेती प्रदूषण नव्हते म्हणून कसदार काळी माती अपार मेहनतीनं शेतात पिकत माणिक मोती अपार मेहनतीनं शेतात पिकत माणिक मोती श्रीमंती नव्हती तरी सुबत्ता मात्र होती आनंदानं उत्साहानं सण साजरे व्हायचे आनंदानं उत्साहानं सण साजरे व्हायचे दिवे लागणीस म्हणे इथे शुभम करोती व्हायचे मोठ्या घराभोवती असत वृक्ष वेली फुले मोठ्या घराभोवती असत वृक्ष वेली फुले आजी आजोबांच्या मायेत वाढत होती मुले आत्या काका काकी प्रेमाची सावली धरती आत्या काका काकी प्रेमाची सावली धरती गुण्या नसारी एकत्रच नांदती सख्खे चुलत भेद नव्हता सख्खे चुलत भेद नव्हता सलोख्या न राहायचे सख्खे चुलत भेद नव्हता सलोख्या न राहायचे दिवे लागणीस म्हणे इथे शुभम करोती व्हायचे गेले ते दिवस काळ बदलत गेला जसा गेले ते दिवस काळ बदलत गेला जसा स्वतंत्र संसार आता वाटू लागला हवासा पैसा झाला मोठा आणि बदलून गेले जीवन पैसा झाला मोठा आणि बदलून गेले जीवन पिझ्झा आणि बर्गर खाऊन साजरे होतात सण घरात सरून जाते दिवे लागण्याची वेळ घरात सरून जाते दिवे लागण्याची वेळ कसा साधायचा सांगा बरं मग शुभम करो तिचा मेळ धन्यवाद